तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल आज आलेलो आहे पाटील बायोटेकच्या tissue कल्चर लॅबमध्ये, जिथं लाखो शेतकऱ्यांचे विश्वास असलेले वेगवेगळ्या पिकाची जी काही रोपं आहेत तर ती तिथं बनली जातात. जसं आपलं केळी असेल, पपई असेल, मिरची असेल किंवा शेतकरी मित्रांनो टरबूज यांसारखे पिकाची रोपं आपल्याला इथं उपलब्ध झालेली असतात. तर आपल्यासोबत आज आहेत पाटील बायोटेकचेच प्रतिनिधी, ज्यांना जवळपास पंधरा ते वीस वर्षाचा tissue कल्चर क्षेत्रातला एक अनुभव आहे अनुभव आहे तर ते आहेत आपले दीपक जगदाळे सर.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार सर. सर, आज आपण इथं जे आपल्या लॅबला व्हिजिट करायला आलेलो आहोत, तर एकंदरीत आपल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात किंवा नेमकं tissue कल्चर लॅबमध्ये कशा प्रकारे जी रोपं आहेत, आता आपल्या जास्तीत जास्त जी डिमांड आहे सध्याच्या काळामध्ये तर ती केळी पिकाची G-9 व्हरायटीची आहे, बरोबर?
हं. हं. बरोबर, बरोबर.
तर हे जे रोपं आहेत तर ते कशा पद्धतीने तिथं डेव्हलप होतात, विकसित होतात, अतिशय थोडक्यात आपले जे शेतकरी मित्र आहेत तर त्यांना तुम्ही सांगा.
हं. आता यात सर्वप्रथम हे जे केळीचं रोप तयार झालं, तर याची सुरुवात जी होती ती मातृवृक्ष जो आहे तो अ, मातृ अ, फील्ड ज्याला मातृ अ, क्षेत्र म्हणतो आपण, त्यातनं होतो. तर त्या ठिकाणी काय असतं की आपण आपली अ, झाडं लावलीत, म्हणजे tissue कल्चरची झाडं लावली आहेत, ती अ, ती झा तो मदर प्लांट आपण ते स्वतःच्या शेतात लावलं आहे.
बरोबर. म्हणजे जे मदर प्लांट आहे ते स्वतःचेच आपले. बरोबर
तर मदर प्लांट स्वतःच्या क्षेत्रात लावल्यानंतर आपण त्याचं ऑब्झर्वेशन घेतो, म्हणजे पूर्ण वर्ष अ, भरपर्यंत आपण त्याची निगा राखतो. त्यात कोणता बुरशीजन्य रोग आहे का, काही व्हायरस आहे का, याचं पूर्ण नियोजन आणि त्याचं सिम्पटम्स हे आपल्या कंट्रोलमध्ये असतात की त्यात कोणता व्हायरस राहत नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे जो मदर प्लांट प्लॉट आहे आपला मदर प्लांटचा, तर तो पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये असतो सुरुवातीपासून.
हं, बरोबर. आपल्या कं आपल्या सुरुवातीपासून आपल्या कंट्रोलमध्ये ना.
बरोबर.
त्या क मदर प्लॉटमधनंच आपण मातृवृक्ष घेतो.
हम्म.
मातृवृक्ष घेतल्यानंतर त्याच्यातनंच आपण जे tissue कल्चरची पुढची प्रोसेस आहे ती तयार होते.
बरोबर
म्हणजे आपण सुरुवातीला घेतलं असताना जो मातृकंद आहे तो व्हायरसमुक्त असले याची खात्री आपल्याला असते.
बरोबर.
ती खात्री झाल्यानंतर आपण त्याला अ, तिथंच थांबत नाही. आपण त्याच्यात व्हायरस आहेत का नाही म्हणून आपण एक A T L accredited test laboratory जे डिपार्टमेंट ऑफ बायोटेक्नॉलॉजी भारत सरकारने निर्धारित केलेले आहेत, त्या लॅबमधनं आपण त्याचे व्हायरस इंडेक्सिंग करून घेतो की आपण हे अ, पुढची प्रोसेस सुरू होण्याआधी पूर्ण शुअर होऊन जातो की त्यात व्हायरस नाही म्हणून.
बरोबर बरोबर.
त्यानंतर आपण लॅबमध्ये मल्टिप्लिकेशन सायकल करतो. ती साधारणतः पाच ते सहा हां.
आता ती लॅबमधली जी सायकल आहे तर ती किती दिवसाची असते, समजा तिथं किती दिवसापर्यंत आपल्याला?
अ, लॅबमध्ये टोटल सहा सायकल असतात. सहा सायकलला कमीत कमी साधारणतः सात ते आठ महिने लागतात.
बरोबर.
सात ते आठ महिने लागल्यानंतर ती लॅबमधनं प्रायमरी स्टेजला येतात.
हम्म.
प्रायमरी स्टेजनंतर सेकंडरी स्टेजला येतात.
बरोबर.
प्रायमरी स्टेजमध्ये आल्यानंतर ती साधारणतः तीस ते पस्तीस दिवस राहतात.
हम्म.
सेकंडरी हार्डनिंगमध्ये आल्यानंतर तीस ते पस्तीस दिवस राहतात.
बरोबर.
म्हणजे लॅबमधला सुरुवातीचा सात ते आठ महिन्याचा कालावधी आणि हार्डनिंगमध्ये आलेला तीन महिने कालावधी, असं सा सर्वसाधारणतः अकरा महिन्यापर्यंत ही रोपाची सायकल असते.
हम्म. बरोबर.
हां, पूर्ण.
पूर्णपणे सायकल.
आणि अकरा महिन्यानंतर आपल्याला ह्या अशा पद्धतीचं रोप तयार होतं. आता त्याच्यात काय आपलं आपण जे आहेत की जेवढ्या मल्टिप्लिकेशन सायकल जास्त तेवढा व्हेरिएशन जास्त.
हम्म.
म्हणजे त्याच्यात आले समजा आपण मातृवृक्ष सिलेक्ट केला आणि त्याच्यात एका झाडामध्ये आपण जर हजार खोडं घेतली आणि एका झाडामध्ये काही कमजोरी असेल, बरोबर, तर हां, तर तर हजार अ, तर एका झाडापासून शंभर रोपं तयार होतात.
बरोबर. हम्म. तर हजार रोपं खराब होऊ शकतात.
तर मग आपण एक रोप जर खराब घेतलं तर आपण पुढच्या अकरा महिन्याचे शेतकऱ्यांना रोपं विकणार आहेत, ती अ, शंभर रोपं खराब होतील, बरोबर.
बरोबर. हं. बरोबर.
तर मग या ह्याच्यात कसं असतं की मल्टिप्लिकेशन सायकल आपण जेवढा कमी ठेवल्या, सहा सायकल ठेवल्या तर आपल्याला शंभर रोपं खराब होतील आणि जर आपण अ, सात सायकल घेतल्या तर शंभरची दोनशे झाडं होतात.
हं. बरोबर.
त्या पद्धतीने दोनशे रोपं खराब होऊ शकतात.
हं.
तर म्हणून आपण त्याला काय करतो की सहा सायकलपर्यंत थांबवतो, म्हणजे जेणेकरून क कदाचित आलं तर फक्त एक शंभर अ, म्हणजे एक टक्का, फक्त एक टक्काचं व्हेरिएशन शेतकऱ्यापर्यंत येऊ शकतं येऊ शकतं ही आपण काळजी घेतो.
बरोबर. येऊ शकतो. बरोबर.
त्यानंतर अ, जे आहे की आपण जो मीडिया वापरतो, आता स हल्ली जो अ, अ, शेतकऱ्यांना त्रास होतो आहे शेतामध्ये की व्हायरस वगैरे येतो आहे, आपण जो मीडिया वापरतो तो बघा हा अ, पिटमॉस मीडिया आहे.
हं.
हा पूर्ण इम जर्मनीतनं किंवा युरोपियन देशातनं इम्पोर्ट होत असतो. हा इम्पोर्ट झाल्याने काय होतं की अ, जे सॉईल बॉर्न डिसीज म्हणतो आपण त्याला, की व- अ, जमिनीतनं येणारे डिसीज आहे, हां, तर ते रोग जे आहेत ना ते आपण जोपर्यंत शेतकऱ्याला देतो तोपर्यंत सर्व नाईनाट होऊन जातो त्यांचा.
ओके. बरोबर. जमिनीतनं येणारे रोग. म्हणजे याच्यामध्ये कंट्रोल होतात का?
याच्यात कंट्रोल होतं. याच्यात कोणत्याही प्रकारचा व्हायरस किंवा बुरशीजन्य रोग नाही आहे. हा जो मीडिया आहे ना हा पीटमॉसचा, याच्यात बुरशीजन्य रोग नाही आहे.
ओके.
तर आपण ही जी झाडं इथं तयार करतो ही पूर्ण रोगमुक्त आणि व्हायरसमुक्त असतात.
हं. बरोबर.
प्लस त्याच्यानंतर दुसरा आपण हा जो एक पेपर वापरतो ना, यानं काय होतं की शेतकरी अ, ज्यावेळेस शेत रोपं नेतो आपल्याकडनं आणि तो ज्या वेळेस लागवण करतो, ते लागवण करत असताना हा जो पेपर आहे, हा पेपर तुम्ही इथं बघू शकतात की याची रूट्स आलेले आहेत.
हं.
ठीक आहे.
बरोबर. शेतकऱ्यांना दाखवा जरा.
हं.
मित्रांनो, हे जे पेपर आहे तर याचे एक वैशिष्ट्य काय म्हटले तुम्ही?
अ, हा जो आहे ना डिकम्पोज होतो, सात ते आठ महिन्यात हा डिकम्पोज होतो, ॲटोमॅटिक डिकम्पोज होतो.
Automatic होऊन जातो. बरोबर.
आणि जर हे रोड हा जो पेपर होता हा जर तो याच्यात नसता, हे आवरण याच्यात नसतं, तर आपण हे उचलल्यानंतर हा फुटला असता.
हं. बरोबर.
फुटल्यानंतर काय होतं की शेतात जेव्हा रूट डॅमेज होतात आणि त्याच्यात मर येण्याची शक्यता जास्त असते.
रूट डॅमेज वगैरे होण्याचे चान्सेस.
तर ह्या पेपरमुळेची मर, शेतकऱ्याची जी मर आहे तो मराचं अ, प्रमाण पण कमी राहतं.
बरोबर. हं. बरोबर.
आणि याच्यात हां.
आपल्या आपल्याकडं एक सरासरी मागच्या वर्षी किती लाख जे रोपं आहेत तर ते विकले गेले होते अंदाजे?
हं. आपण मागच्या वर्षी सर्वसाधारणतः दहा लाख रोपं विकली होती
पूर्ण आपल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये डिस्पॅच होतात ना?
ऑल ओव्हर इंडियामध्ये.
बरोबर.
आपण गुजरात, महाराष्ट्र, एम एम पीचा काही भाग, अ, बेळगाव कर्नाटकचा काही भाग, या या भागात आपण केळीची रोपं विकली होती.
हं, हं. हं. बरोबर. तर आता हे आता म्हणजे एक डिस्पॅचच्या स्टेजला आहेत का ही रोपं समजा?
हो, आता ही डिस्पॅचची रोपं आहेत. आता बघा तुम्हाला सांग दाखवतो, ही डिस्पॅचची रोपं आहेत.
बरोबर.
या अशा क्रेट्समध्ये आपण त्याला ग्रेडिंग करतो पूर्ण. ही जी पूर्ण तुम्हाला रोपं दिसत आहेत ना, याच्यातली ग्रेडिंग, त्याच्या दंडा, त्याचं पान वगैरे हे सर्व केल्यानंतर ती ग्रेडिंग होते आणि ग्रेडिंग झाल्यानंतर मग ही अशा पद्धतीने क्रेट्समध्ये रोपं भरली जातात.
हं. हं. बरोबर. आता याच्यामध्ये हे जे सेकंडरी हार्डनिंगमध्ये आलेले आहेत का?
हां, हो, हे सेकंडरी हार्डनिंगमध्ये आलेले रोपं आहेत.
प्रायमरीमध्ये किती दिवस ठेवतो आपण?
प्रायमरीमध्ये पस्तीस ते चाळीस दिवस ठेवले जातात.
बरोबर. आता हे जे रोपं आलेले आहेत हे प्रायमरी मधून आलेले आहेत का जस्ट?
हं. हां, ही हां ही ही जस्ट प्रायमरीतनं एक दोन साधारणतः दोन ते तीन दिवसात रोपं आलेली आहेत.
बरोबर.
आता याचं रूट्स तयार व्हायला आणि याचं स्टेम तयार व्हायला अजून अ, वीस पंचवीस दिवस ते साधारणतः तीस दिवस जाईल. याच्यात बघू शकता तुम्ही, ही जी रूट्स आहेत ही बारीक बारीक आहेत, ठीक आहे.
बरोबर.
आणि आपण आधी जी झाडं बघितलं होतं तेही तुम्हाला दा दाखवतो. ते आधीचे जे झाडं बघितलं होतं हे बघा, ह्या दोघांमधला फरक बघा. हां, ह्या दोघांमध्ये तीस साधारणतः तीस दिवसाचं अंतर आहे.
या दोघांमध्ये किती दिवसाचं अंतर आहे बरं अंदाजे? बरोबर.
याच्यात तुम्ही रूट्स बघू शकता, ही जी रूटची क्वालिटी आहे ही वाढलेली आहे. याच्यात बारीक तंतू म्हणजे रू रूट्स आहेत.
हम्म. बरोबर. आणि आता आपण जे शेतकऱ्याला डिस्पॅच करतोय तर ते ह्या स्टेजमधले करतोय ना?
हां, ह्या स्टेजचं रो रोप डिस्पॅच करतोय, क्वालिटीचं रोप डिस्पॅच करतोय.
बरोबर, म्हणजे एकदम क्वालिटी असते. तर आपण समजा केळी व्यतिरिक्त अजून कोणते कोणते जे रोपं आहेत?
के केळी व्यतिरिक्त आपण मिरची करतो, व्हेजिटेबलमध्ये मिरची करतोय, टर टरबूज करतोय, टमाटे करतोय आणि इतरही व्हेजिटेबल आणि पपईची तैवान सातशे शहाऐंशी आणि पंधरा नंबर व्हरायटी, ह्या दोन व्हरायटी आपण पपईमध्ये करतोय.
बरोबर. अं, आपल्याकडे अजून याची पण रोपं आहेत I think आपले पेरूचे, तर ते कोणते कोणते आहेत?
पेरूची आपल्याकडे पेरू आपण पेरूची रोपं आहे आपल्याकडे पिंक Gauva, तैवान पिंक Gauva आणि पिंक हां आणि रेड डायमंड, ज्याला जारवी रेड म्हटलं जातं, ती अशी दोन.
तैवान पिंक Gauva, रेड डायमंड. त्याच्यामध्ये अजून एक काहीतरी अं, म्हणजे शेतकरी विचारत असतात ते काय गुजराती काय व्हरायटी आहे,
तो जो जारवी रेड जो आहे ना तो गुजरात, त्याला गुजरात लाल, हां हां त्या साईडला डिमांड आहे, किंवा त्याला जारवी रेड किंवा गुजरात रेड असंही म्हटलं जातं.
म्हणजे तिकडे जास्त डिमांड आहे. बरोबर.
हां, त्याचं नाव त्या पद्धतीने आहे.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, अतूट मेहनतीनंतर म्हणजे बऱ्यापैकी अकरा महिन्याच्या मेहनतीनंतर जे काही आपलं Banana प्लांट किंवा केळीचं जे रोप आहे तर ते तयार झालेलं आपल्याला tissue कल्चर लॅबमध्ये पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तर अशा क्वालिटी रोपांची खरेदी करण्यासाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ज्यांनी अतिशय आपली म्हणजे आईसारखी काळजी घेतलेली आहे आपले दीपक सरांनी, तर अशा रोपांची खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, निश्चितच रोगमुक्त जे काही आपण रोपं म्हणतो तर त्याची लागवड करून आपल्या शेतामध्ये जास्तीचं उत्पादन तिथं मिळू शकता. तोपर्यंत धन्यवाद. धन्यवाद दीपक सर.
नमस्कार. नमस्कार.